श्री सिद्धनाथ खरसुंडी चैत्र यात्रा सालाबादप्रमाणे पौष यात्रा सुरुवात झालेली आहे. ही पौष यात्रा ही फार जुनी असून श्री सिद्धनाथाच्या नगरीमध्ये या यात्रेला आणि महाराष्ट्रात सगळीकडे प्रसिद्ध यात्रा असून खिलार जनावरांच्या, जातीवंत खिलार जनावरांच्या व्यापाऱ्यांच्या आवडीची जनावरं इथून मिळा घेतली जातात व विकली जातात. त्या चैत्र ह्या पौष यात्रेची सुरुवात आजपासून सुरू झालेली असून ही पौष यात्रा वीज बोर्ड व घोडपूरच्या मध्ये भिवघाट रोडला भरलेले आहे. बाजार चालू झालेला आहे. तर व्यापाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी हे यात्रेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा.
सालाबादप्रमाणे अ, भरणाऱ्या पौष खिलार जनावरांची यात्रा व शेळ्या मेंढ्याची यात्रेला आज अ, पौष पौर्णिमेपासून सुरुवात झालेली आहे आणि बैलगाडा शर्यतीला अतिशय दिवस चांगले आल्यामुळं खरसुंडीचा बाजार अतिशय तेजीत भरलेला आहे. तरी म, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी, ग्रामपंचायत खरसुंडी यांनी अतिशय तंतोतंत यात्रेचं नियोजन केलेलं आहे. तसेच अ, मार्केट कमिटीने पाण्याचे टँकर सुरू केलेले आहेत. तसेच श्री नाथदेव देवस्थान ट्रस्टतर्फे सुद्धा पाण्याचे टँकर सुरू करण्यात आलेले आहेत आणि यात्रेत अतिशय मोठी आवक आहे. तरी सर्व भागातील म, शेतकऱ्यांनी तसेच महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गुजरात या राज्यातून येणाऱ्या शेतकऱ्यांचा ओघ खरसुंडीकडे वाढत आहे आणि अतिशय अशी मोठी खिलार जनावरांची यात्रा भरलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा.